ऐक ना, दहा दहा हजारचे दोन माळा उतरला पाहिजेत. त्या उद्धव साहेबांच्या कानठळ्या बसायला पाहिजेत, असे आवाज यायला पाहिजेत. आणि हे बघ, त्याला ॲटम बार लाव सगळे. चंद्रकांत, तुम्ही सगळे ताबडतोब सगळ्या मराठ्यांना बोलवतो. खरे मराठी असेल तर तिथं जमाल. जो मराठा नसेल तो येणार नाही, सांगून टाक माझा निरोप. मग ठीक आहे, मग तुम्ही सगळ्यांना बोलव, सगळ्या लक्षाबिक्षाला, याला, संदेश, सगळे टोटल एस पी बीस पी, सगळे नगरसेवक, सगळ्यांना बोला. गुलाल पण उतरला पाहिजे, पेढे वाटा, फोटो इकडे यायला पाहिजे साहेबांना दाखवायला की महाड विधानसभामध्ये कसा जल्लोष झाला. खालापूरची तयारी केली त्यांनी. तर
महाडचे आमदार भरत गोगावले यांचे एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय की मराठा आरक्षणाच्या जल्लोषाबाबत महाडमध्ये मोठ्या प्रमाणात फटाके वाजवा की उद्धव ठाकरे यांचे कांचा बसले.
या विषयावरती जरांगे पाटील यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. कशा प्रकारे मराठा समाजाची फसवणूक या सरकारने वेळोवेळी केलेली आहे, हे संपूर्ण ह्या देशातील मराठा समाजाने पाहिलेलं आहे. राहिला विषय गद्दार आमदारांनी पक्षप्रमुखांवरती केलेल्या शब्दप्रयोगाबद्दल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे गद्दार आमदार उभे राहणारच आहेत आणि ह्या गद्दार आमदारांना ह्या महाडमधील मतदार जनता, निष्ठावंत शिवसैनिक हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आमदाराच्या विरोधात मतदान करतील, तो आकडा ऐकून आणि निवडणुकीमध्ये हरल्यानंतर या विधानसभेतील निष्ठावंत शिवसैनिक हे ज्याप्रमाणे फटाक्यांची आतिषबाजी करतील, त्या आतिषबाजीच्या आवाजाने ह्या गद्दार आमदाराच्या कानठिळ्या बसल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हे मी महाडमधील सर्व तमाम जनतेला, मतदारांना, निष्ठावंत शिवसेना आवाहन करतो की अशा आमदाराला, गद्दार आमदाराला धडा शिकवण्याची वेळ आता आपल्याला आलेली आहे.